सरकारी कर्मचारी गुलाब उगलमोगले यांच्यावर कारवाई करण्याची अनिल देसाई यांची मागणी. म्हसवड नगरपालिकेच्या निवडणुकीत हस्तक्षेप केल्याचा आरोप सरकारी कर्मचारी गुलाब उगलमोगले यांच्यावर होतोय. त्यांच्या विरोधात तातडीनं कारवाई करण्यात यावी अशी मागणी आज पत्रकार परिषदेत अनिल देसाई यांनी केली. निवडणूक प्रक्रिया सुरळीत आणि निर्भय वातावरणात पार पाडावी यासाठी बाहेरील आणि म्हसवडशी संबंधित नसलेल्या कोणत्याही कर्मचाऱ्यांनी निवडणुकीत ढवळाढवळ करू नये. मात्र उगलमोगले यांनी या प्रक्रियेत हस्तक्षेप करून वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न केला असल्याचा आरोप देसाई यांनी केला. या पत्रकार परिषदेला राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेना शिंदे गटाचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार. म्हसवड नगरपालिकेच्या पंचवार्षिक इलेक्शनच्या निमित्तानं आम्ही आज म्हसवड इलेक्शनच्या संदर्भातली छाननी होती, तर छाननी प्रक्रियेच्या संदर्भामध्ये आज दिवसभर छाननी झाली. छाननीमध्ये अर्ज जी प्रक्रिया चालू होती, ही प्रक्रिया काल काही प्रकार इथे झाले. काल अर्ज देताना, एबी फॉर्म देताना संध्याकाळी आम्ही सगळी मंडळी बाहेर होतो. आमच्या पॅनलचे प्रमुख के सी राजेमान यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की इथं येत असताना 3:30, 3:15 नंतर फॉर्म, एबी फॉर्म आत घेतले गेले. आम्ही सगळे 2:30 वाजता आमचे एबी फॉर्म दिले होते. खर तर शासकीय नियमानुसार एबी फॉर्म आम्ही 3-4 वेळा अगोदर सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब असतील, प्रांत मॅडम, इथल्या ज्या निवडणूक निर्णय अधिकारी आहेत, बाबर मॅडम आणि सीओ या सगळ्यांशी बोललो होतो. त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की 3 पूर्वी तुम्हाला एबी फॉर्म द्यावे लागतील. त्याप्रमाणे आम्ही आमचे 2:30 वाजता एबी फॉर्म दिले. काल 3 वाजल्यानंतर दरवाजा बंद झाला. इथं अधिकारी पुकारत होते. 2 वाजून 57 मिनिट झालेत, 2 वाजून 58 मिनिट झालेत, 2 वाजून 59 मिनिट झालेत, आता 3 वाजलेत, दरवाजे बंद झालेत. असं पुकारल्यानंतर 3 वाजून 7 मिनिटांनी पुन्हा एकदा दरवाजे उघडले आणि एबी फॉर्म आतमध्ये घेतले. आता मी कलेक्टर साहेबांना, काल आम्ही इलेक्शन कमिशनला मेल केला होता, सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांना काल आम्ही भेटून त्यांच्याकडे आम्ही तक्रार केली होती. त्यानुसार इलेक्शनचे जे ऑब्झर्वर आहेत, श्री सन्माननीय मोहिते साहेब ऍडिशनल कलेक्टर, हे म्हसवड नगरपालिकेसाठी ऑब्झर्वर नेमलेत. ते इथं आलेत. त्यांचा फोन आला की मी इथं भेटायला आलोय, तुमचं जे काय म्हणणं आहे, तुम्ही काल जी तक्रार दिली त्या संदर्भात तुम्ही मला भेटायला या. म्हणून आम्ही सगळेजण आता त्यांना भेटायला आलो. मोहिते साहेबांना भेटून आम्ही सगळं दाखवलं. आता आम्ही त्यांच्याकडे दोन मागण्या केल्यात, कालही केल्या की इथं जे या परिसरातलं सगळं सीसीटीव्ही फुटेज आहे, ते सगळं सीसीटीव्ही फुटेज आम्हाला आणि पत्रकार बांधवांना, आम्हालाच नाही तर इथं असलेल्या शेवटी लोकशाहीचा चौथा स्तंभ हे पत्रकार आहेत आणि आपल्या माध्यमातून या म्हसवड नगरीचं इलेक्शन हे निर्भयपणे व्हावं, म्हसवड नगरीचं इलेक्शन हे लोकशाही पद्धतीने व्हावं, जनतेला ठरवू दे इथला नगराध्यक्ष कोण होणार आहे, इथले नगरसेवक कोण आहेत, हे जनतेने ठरवावे. या भावनेतनं हे सगळं फुटेज आणि ज्या ज्या कॅमेऱ्यामध्ये शूटिंग चालू होतं, प्रशासनाच्या कॅमेऱ्यामध्ये जे शूटिंग चालू आहे, या सगळ्याचं फुटेज हे आम्हाला आणि पत्रकार बांधवांना द्यावं अशा पद्धतीने आम्ही त्यांना अर्ज दिलेला आहे आणि त्यांनी आता आम्हाला मान्य केले. किंबहुना कोणीतरी काल मी बघितले एका प्रेस मीडियाच्या बांधवाने आपल्या बाबर मॅडमच्या इथले आरो आहेत, त्यांची पण तुम्ही मुलाखत घेतली, त्यांनी सांगितलं होतं की सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध करून देते, तर ते तुम्हाला दिलं असलं तर त्याची कॉपी तुम्ही घ्यावी किंवा या आमच्या आतापर्यंत झाल्यानंतर तातडीनं तुम्ही त्यांच्यावरून सीसीटीव्ही फुटेज त्यामध्ये बदल करण्यापूर्वी, मला माहिती आहे डीव्हीआर मध्ये बदल करता येत नाही, त्यातले सगळे आम्ही पण काही तंत्रज्ञान माहीत असणारी मंडळी आहेत, त्यामुळे ते फुटेज कुठल्याही कृपया त्यामुळे कुठलाही बदल करण्यापूर्वी मीडियाच्या ताब्यात आणि आम्हाला आमच्या संविधानिक अधिकार आहे, अधिकारानुसार आम्हाला मिळावं अशी मागणी केली. हे कालपर्यंत होतं. त्याच्यानंतर आज जी इथं छाननी चालू होती, काल सुद्धा आपण बघितलं असेल, खरं तर ही लोकशाही प्रक्रिया चालू आहे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये काल सुद्धा एबी फॉर्म आतमध्ये घेऊन गुलाब उगल मोगले नावाचा एक व्यक्ती एबी फॉर्म घेऊन आला. यांचं आमच्याकडे फुटेज आहे, तुम्हाला आता कॅमेरे फोटो होतो आणि हंगे देखील घेऊन येते, त्यांच्यावर तिथं बाहेर फिरत होते. आज सुद्धा या सगळ्या इलेक्शन प्रक्रियेमध्ये आम्ही बघितलं की जे इथं कुठे सर्व्हिसमध्ये आता नाहीत, ते बाहेर नोकरीला आहेत, दुसऱ्या कोणाकडे तर ओएसडी म्हणजे काम करतात. ते गुलाब उगल मोगले कालपासून या परिसरामध्ये फिरतायत आणि या सगळ्या शासकीय प्रक्रियेमध्ये हस्तक्षेप करतायत. आता आमच्या पॅनल प्रमुखांनी अर्ज दिलाय, त्यांनी सांगितले की आम्हाला ते फुटेज की ज्याच्यामध्ये गुलाब उगल मोगले आत फिरताना दिसतायत, तर त्याचं सीसीटीव्ही फुटेज आणि त्याच्या संदर्भातलं व्हिडिओ शूटिंग आम्हाला मिळावं आणि त्याचे फोटो आणि व्हिडिओ शूटिंग आज आमच्याकडे पण काढलेलं आहे, राजांच्या मोबाईलमध्ये ते आहे, ते पण आपल्याला आता उपलब्ध करून देणार आहेत. खरं तर त्यांनी इथं या प्रक्रियेमध्ये हस्तक्षेप करता येत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने जर शासकीय यंत्रणेवर दबाव आणून जर इलेक्शन करणार असेल तर त्या माणसाला तातडीने सस्पेंड केलं पाहिजे, त्याच्यावर कारवाई केली पाहिजे, अशी इलेक्शन कमिशनकडे आम्ही आता मागणी केली. इथं जे प्रचार आपले प्रभारी आहेत इलेक्शनचे त्यांच्याकडे मागणी केली. मला पण आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून विनंती करायची आहे प्रशासनाला की प्रशासनानं लोकशाही पद्धतीने हे इलेक्शन होऊन दिलं पाहिजे. लोकांना ठरवू दे नगरसेवक कोण असलं पाहिजे, जनतेला ठरवू दे आमचा नगराध्यक्ष कोण असलं पाहिजे. याच्यावर दबाव आणून पोलीस यंत्रणेचा, प्रशासनाचा याचा कुठलाही गैरवापर करून हे इलेक्शन झालं नाही पाहिजे. शेवटी लोकशाहीमध्ये जनता ह्या आपला राजा ठरवते, आपला नेता ठरवते, ते ठरवलं पाहिजे. आणि आम्ही त्यांना हे पण सांगितलंय की असं कुठल्याही सत्तेचा दबाव आणला नाही पाहिजे. आमचे पण आमच्या पॅनलचे प्रमुख सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याही कानावर आम्ही घातलंय. दादा पण कलेक्टर साहेबांशी बोललेत, आमचे मंत्री आदरणीय मकरंद पाटील साहेब पण काल कलेक्टर साहेबांशी बोललेत आणि आम्ही प्रशासनाला एक विनंती केली की लोकांना निर्भयपणे मतदान करू द्या. आदरणीय बाबर सर पण इथं आलेत, त्यांचे पालकमंत्री आदरणीय शंभूराजे देसाई साहेबांशी आम्ही बोललोय. इथलं इलेक्शन हे निर्भयपणे झालं पाहिजे, शासकीय हस्तक्षेपातनं झालं नाही पाहिजे. आणि या अर्जाप्रमाणे हे गुलाब उगल मोगले कालपासून या परिसरामध्ये फिरतायत आणि या सगळ्या प्रशासनावर दबाव आणतायत, तर त्यांना तातडीने सस्पेंड केलं पाहिजे. जे जे पोलीस लोकांना ताप देऊन दरवाजा उघडून आतमध्ये घेतायत 3 नंतर, त्या पोलिसांची सीसीटीव्ही फुटेजमध्ये बघून चौकशी झाली पाहिजे आणि त्यांना तातडीने सस्पेंड केलं पाहिजे आणि हे इलेक्शन निर्भयपणे पार पडलं पाहिजे, अशी आम्ही आता इलेक्शन कमिशनकडे, प्रशासनाकडे आणि जिल्हाधिकारी साहेबांकडे मागणी केली. या संदर्भात आपल्याला माहिती येईल. याशिवाय सविस्तर अजून आपल्याला या पॅनलचे प्रमुख तर काय नाही, हे मागणी केली. तुम्ही काय बोलणार आहे? ही मागणी केली, याची प्रत ही आपल्या सगळ्याला आम्ही देतोय आणि त्याचं फुटेज तुम्हाला त्यांचे आम्ही हे पण देतोय, फोटो पण देतोय की जी लोक इथे फिरतायते. तर माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की मीडियानं सुद्धा खऱ्या अर्थाने इथली इलेक्शन निर्भयपणे होण्यासाठी तुम्ही सुद्धा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहात, तर तुम्ही सुद्धा भूमिका चांगली बजावून जे सीसीटीव्ही फुटेज तुम्हाला तुमच्या फुटेजमध्ये काल प्रशासनाने द्यायचं मान्य केलंय, तर ते तुम्ही तातडीने घ्यावं. आम्ही पण घेतोय त्यांच्याकडून, पण तुम्ही पण घ्यावं आणि सत्य जनतेसमोर आणावं अशी विनंती करतो. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Mandeshi Avaj चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.